नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. दिनांक 2 सितंबर 2025 रोजी नांदुरा येथे मराठा बांधवांचा जल्लोष, मराठा आंदोलनाला मोठा विजय. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांवर सरकारचा सकारात्मक निर्णय. मराठा आरक्षणासाठी दीर्घकाळ उपोषण सुरू ठेवणारे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आज मोठा यश मिळालं आहे. राज्य सरकारने त्यांच्या प्रमुख मागण्यांवर सकारात्मक भूमिका घेतली असून शिष्टमंडळाने यासंदर्भात तयार केलेला मसुदा जरांगे पाटील यांना दाखवला. आज सरकारच्या शिष्टमंडळाने उपोषणस्थळी भेट देऊन जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली. या शिष्टमंडळात मराठा मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष तथा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि इतर सदस्यांचा समावेश होता. हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी मान्य. मनोज जरांगे पाटील यांची सर्वात महत्त्वाची मागणी होती की हैदराबाद गॅझेटियरनुसार मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळावा. या मागणीवर सरकारने लेखी स्वरूपात सहमती दर्शवली आहे. जरांगे पाटील यांनी आंदोलकांना ही महत्त्वपूर्ण माहिती देताना सांगितलं की सरकार तातडीने यावर कारवाई करणार आहे. सातारा गॅझेटियरवर सकारात्मक भूमिका. सातारा गॅझेटियरची अंमलबजावणी करण्यास थोडा वेळ लागणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. परंतु छत्रपती घराण्याचे वंशज मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी स्वतः ग्वाही देत आश्वासन दिलं की सातारा गॅझेटियरची अंमलबजावणी देखील निश्चितपणे केली जाईल. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचा निर्णय. मराठा आंदोलनादरम्यान नोंदवलेले गुन्हे मागे घेण्याबाबतही सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे आंदोलकांमध्ये मोठा दिलासा निर्माण झाला आहे. याप्रसंगी नांदुरा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ मोठ्या उत्साहाने मराठा बांधवांनी हा क्षण साजरा केला. त्यावेळी उपस्थित भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुरेकर, शहराध्यक्ष प्रमोद हिवाळे, हरिभक्त महाराज रामभाऊ झांबरे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष श्री अमर रमेश पाटील, रामसिंग ठाकूर, अनेक मराठा बंधू उपस्थित होते.
पक्षाने मराठा समाजाला आरक्षण दिलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. परंतु आरक्षणाची सुरुवात कोण केली? 26 जुलै 1902 साली एक मराठा राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी मराठा जे आरक्षणाची सुरुवात केली. मग आरक्षणा जनकच जर एक मराठा राजा आहे तर मराठ्यांना आरक्षण का नाही? कारण पूर्वी मराठ्यांकडे हजारो एकर शेती होती. सर्व सर्व गुणसंपन्न, आर्थिक संपन्न असा मराठा समाज होता. परंतु कालांतराने पारंपरिक पद्धतीने शेती, जास्त हिस्सेवाटणी यामध्ये हजारोची शेकडो एकर झाली. शेकडोची आज म्हणजे काही गुंठ्यावर आलेली आहे.
कारण मराठा समाज हा सुरुवातीपासून दानशूर म्हणून ओळखला जातो. गावात काही अडचणी आल्या कोणत्याही समाजाला तर एक मोठा भाऊ म्हणून या समाजाने नेहमी स्वतःचं घरदार खुलं करून दिलेलं आहे. आजही आपण खेड्यात पाहता, गावातील मंदिरं, शाळा, धर्मशाळा, बैलाचे हौद, गावातील रस्ते यासाठी सर्व जागा मराठा समाजाने मोफत दान दिलेल्या आहेत. त्याबदल्यात त्यांनी एक पैसा सुद्धा कोणाला घेतला नाही. असा दानशूर समाज आज आर्थिक खच्चीकरण झाल्यामुळे आज मराठ्यांना आरक्षण मागण्याची पाळी आली. आज जरी आपल्याला आरक्षण भेटलं तरी सहजासहजी मिळालं नाही. यासाठी आपल्या कित्येक बांधवांचे मृत्युमुखी पडले, कित्येक समाजाची हानी झालेली आहे. म्हणून आज हे आरक्षण भेटले, आज आपण जल्लोष तर करूच, परंतु गाफील राहता कामा नये. कारण आपण पाहतो, ज्यावेळेस धर्मावर संकट येते तर मराठ्यांना पुढे करण्याची कारवाई लढवय्या जात आहे. ज्यावेळेस मराठ्यांना पुढे करतात आणि धर्म वाचवतात, परंतु एक अत्यंत खेदजनक बाब आहे, ज्या वेळेस या धर्मावर संकट येते त्यावेळेस मराठ्यांची गरज समाजाला भासू लागते, परंतु ज्यावेळेस मराठ्यावर संकट आलं त्यावेळेला बाकी इतर कोणतीही हिंदुत्ववादी संघटना समोर आली नाही, मराठ्यांचं समर्थन केलं नाही, अत्यंत दुर्दैवी आहे. जे मंदिरं शिवरायांनी वाचवले मोगली व परकीय आक्रमणात, त्या मंदिरांचे जे शिवाजी महाराजने म्हणजे एका मराठा राजानं, संभाजी महाराजने, शिवाजी महाराजने मंदिरांचं रक्षण केलं, आज त्या मंदिराचे दरवाजे मराठ्यांसाठी बंद झाले, हे दुर्दैव आहे. आणि जे आपल्याला भडकून देतात मुस्लिम असे मुस्लिम तसे, त्या मुस्लिमांनी स्वतःचे मदरसे मस्जिद आपल्यासाठी खुल्या केल्या, आपल्या जेवणाची व्यवस्था केली. म्हणून कोणी सांगीन तर आपण भडकू नये. आपल्या समाजाने आपल्या डोळ्याने स्वतःची सर्व वास्तव परिस्थिती आपण पाहावी आणि कोणा सांगण्यावर जर आपण लाठ्या उचलल्या तर मराठ्यांवर पुन्हा गुन्हे दाखल होतील आणि आपला समाजाचं आणखी खच्चीकरणच होईल. मी या सरकारला एकच इशारा देऊ इच्छितो, आज जर तुम्ही हे आम्हाला आरक्षण दिलं, हे जर फसवं निघालं तर गनिमी कावा आम्हाला सुद्धा येतो. म्हणून मराठ्यांसोबत गनिमी कावा करण्याचा अजिबात कोणी प्रयत्न करू नये. आणि हे आरक्षण जर टिकलं नाही तर हा महाराष्ट्र मराठ्यांचाच आहे. आम्हाला हा महाराष्ट्र पेटवायला वेळ लागणार नाही, पण तशी वेळ आपण येऊ देऊ नये अशी सरकारला विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय जिजाऊ. एक मराठा.